प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात आत्ताच्या घडीची mothi batmi. श्रीगोंदा मतदारसंघात शिवसेनेची अवघ्या दहा दिवसात पैशाच्या जीवावर उमेदवारी मिळवल्याचा आरोप असणाऱ्या अनुराधा नागवडे यांचा मुलगा दिग्विजय राजेंद्र नागवडे याला कायनेटिक चौकात नाकाबंदी चालू असताना दोन लाख रुपयांच्या रोकडसह पकडण्यात आले. दोन लाखाची रोकड आणि चार चाकी आलिशान वाहन पोलिसांनी जप्त केले आहे. जप्त करण्यात आलेले वाहन शिवसेनेच्या श्रीगोंद्यातील उमेदवार अनुराधा नागवडे यांचे असून या वाहनात प्रचाराचे साहित्य देखील आढळून आले. कोतवाली पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रताप दराडे यांच्या पथकाने ही कारवाई केली असून संबंधितावर गुन्हे दाखल करण्यात आले असल्याचे कोतवाली पोलिसांनी सांगितले. याबाबतची अधिकची माहिती अशी की विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गस्ती पथके व नाका पथके तयार करण्यात आली आहे. त्यानुसार कोतवाली पोलिसांचे एक पथक पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या नेतृत्वातील एक पथक कायनेटिक चौकात वाहनांची तपासणी करत होते. श्रीगोंदाहून दौंड रस्त्याने येणाऱ्या वाहनांची तपासणी चालू असताना त्या चौकात एम एच बारा यू व्ही पंचवीस पंचवीस हे वाहन आले. त्या वाहनाची तपासणी केली असता त्या वाहनातील वीरेश राजेंद्र शिर्के या युवकाकडे एक लाख रुपये रोख, त्याच्यासोबतच्या ईश्वर अंबर मेहेत्रे व अविनाश बाळू इथापे याच्याकडे प्रत्येकी पन्नास हजार रुपये अशी रोकड आढळून आली. आदर्श निवडणूक आचारसंहितेनुसार सोबत किती रोख रक्कम बाळगता येईल याचे नियम घालून दिले आहेत. त्यापेक्षा जास्त ही रक्कम आढळल्याने ही रक्कम जप्त करण्यात आली. सदरचे वाहन सौ अनुराधा राजेंद्र नागवडे यांच्या मालकीचे असल्याचे आर टी ओ दप्तर तपासणीत स्पष्टपणे समोर आले आहे. सदर वाहनाला निवडणूक प्रचारासाठी परवानगी श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघाची असताना हे वाहन प्रचार साहित्यासह दोनशे पंचवीस नगर शहर विधानसभा मतदारसंघात आढळून आल्याने त्याबाबतची वेगळी नोंद पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. गाडी कोणाची आणि सापडले कोण? सदर प्रकरणात जप्त करण्यात आलेले चारचाकी आलिशान वाहन सौ अनुराधा नागवडे यांच्या मालकीचे आहे. त्या वाहनात त्यांचा मुलगा दिग्विजय राजेंद्र नागवडे, वीरेंद्र राजेंद्र शिर्के, ईश्वर अंबर मेहेत्रे आणि अविनाश बाळू इतापे असे चौघे सापडून आले. या चौघांसह त्यांच्याकडील रोकड आणि वाहन कोतवाली पोलिसांनी ताब्यात घेतले असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचे सांगण्यात आले. पैशाच्या जीवावर कुणालाही खरेदी करू शकतो आणि काहीही करू शकतो अशी भावना राजेंद्र नागवडे यांच्या मनात कायम असल्याचे अनेकदा समोर आले आहे. अवघ्या पंधरा दिवसात दोन तीन राजकीय पक्षांच्या नेत्यांना भेटून शेवटी दहा मिनिटात प्रवेश आणि अकराव्या मिनिटात उमेदवारी मिळवताना काही खोक्यांची देवाणघेवाण झाल्याचा आरोप झाला. पैशाच्या याच मस्तीतून त्यांच्या कुटुंबातील सदस्य देखील वावरताना दिसतात. दरम्यान वाहन तपासणीत मोठ्या प्रमाणात रोकड सापडल्याची चर्चा सुरू आहे. मात्र असे असले तरी दोन लाखाचीच रोकड सापडल्याचे पोलीस दप्तरी नोंद झाली आहे. नागवडेंनी दिग्विजयला सोडला अन गरीब घराची पोरं गुंतवली. अनुराधा नागवडे यांचा दिग्विजय हा मुलगा.
मित्रांना सोबत घेऊन तो नगरला येत असताना त्याच्या वाहनात आणि त्याच्याजवळ रोकड सापडली होती असे प्रत्यक्षदर्शी सांगत आहे. दिग्विजयकडे काही लाख रुपये होते अशी चर्चा आहे. याबाबत पोलीस ठाण्यात कोणतीच नोंद नाही. दिग्विजयकडे पैसेच सापडले नसल्याचे पोलीस सांगत असून त्यांच्या सोबतच्या मित्रांकडे पैसे सापडल्याची नोंद करण्यात आली. पोलिसांच्या या नोंदीबाबत आता अनेक प्रश्न उपस्थित केले जात असून नागवडेंनी त्यांचा मुलगा यातून वाचवला आणि गरीब घराची पोरं गुंतवून टाकली अशी चर्चा झडली. या मोठ्या बातमीसह इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.